Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र बिल्डर्स असोसिएशन नवी मुंबई अध्यक्षपदी शंकर म्हात्रे तर महासचिवपदी तुकाराम दुधे यांची निवड. महाराष्ट्रीयन बिल्डर्स असोसिएशनच्या नवी मुंबई कार्यालयामध्ये बुधवार दिनांक 24 जुलै रोजी झालेल्या बैठकीत मावळते अध्यक्ष आनंद पाटील यांनी शंकर म्हात्रे यांना अध्यक्षपदाचा पदभार हाती दिला, तर मावळते महासचिव हितेश सावंत यांनी तुकाराम दुधे यांना महासचिव पदाचा पदभार दिला. याचप्रमाणे मावळते खजिनदार महेश माटे यांनी बाळासाहेब देशमुख यांना खजिनदार पदाचा पदभार दिला. या नवीन कार्यकारिणीस अध्यक्ष व कमिटी यांनी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रीयन बिल्डर्स असोसिएशन स्थापन महाराष्ट्रीयन बिल्डरांना बिल्डर व्यवसायात येणाऱ्या सिडको प्रशासनाकडून येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या हेतूने करण्यात आली होती. महाराष्ट्र बिल्डर्स असोसिएशन नवी मुंबई कमिटी माननीय अध्यक्ष सुरेश हावरे, नवनिर्वाचित कमिटी अध्यक्ष शंकर म्हात्रे, उपाध्यक्ष के के म्हात्रे, विकास भामरे, लक्ष्मण साळुंखे, महेश माटे, कार्याध्यक्ष हितेश सावंत, महासचिव तुकाराम दुधे, सहसचिव रवींद्र जोशी आणि अजित यालमार, खजिनदार बाळासाहेब देशमुख, सहखजिनदार उत्तम यलमार आणि संजय इंगळे, कमिटी सदस्य किरण बागड, बाबासाहेब भोसले, अजय पाटील, रामचंद्र मोरजकर, सुनील ठोंबरे, संतोष आंबवणे, आशिष काकडे, मीडिया प्रमुख राजेंद्र कोलकर, निमंत्रक संदीप सावंत, सल्लागार माननीय अध्यक्ष प्रकाश बाविस्कर आदी नवनिर्वाचित कमिटी करण्यात आली आहे.